नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो स्टाराग्रू या यूट्यूब चॅनलमध्ये आपली सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत मित्रांनो जाणून घेऊया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथे रिअल कांदा मार्केट रिपोर्ट आजचा म्हणजे दिनांक ती तेवीस आठ दोन हजार चोवीसचा रिअल कांदा मार्केट रिपोर्ट मित्रांनो अबोकी घटलेली आहे आणि कांदा दरात कशाप्रकारे का वाढ झाली किंवा घट झाली बघूया आजच्या सविस्तर रिअल कांदा मार्केट रिपोर्टमध्ये मित्रांनो त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा म्हणजे यांचे नवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचेल शेतकरी मित्रांनो शेतकरी जर असाल तर व्हिडिओ नक्की बघा कुठेही स्किप करू नका म्हणजे आजच्या कांदा दरात आणि आवकमध्ये काय बदल झाला तो आपल्या लक्षात येईल मित्रांनो व्हिडिओ बघता बघता व्हिडिओला एक लाईक करत चला आणि हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा तर बघूया मित्रांनो आजच्या कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथे रिअल कांदा मार्केट रिपोर्टमध्ये मा काय बदल झाला आजची आवक कशी आली आणि कांदा दर कसा गेला सविस्तर रिअल कांदा मार्केट रिपोर्ट आजचा सोलापूर तर बघूया मित्रांनो आजचा सोलापूर येथे रिअल कांदा मार्केट रिपोर्ट कसा निघाला ते मित्रांनो अवक आहे ते आजची पंधरा हजार आठशे एकसष्ट क्विंटलची कमीत कमी दरा येते आजचा एक हजार रुपये क्विंटल सर्वसाधारण दरा मित्रांनो आजचा येते तीन हजार आठशे रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे ते आजचा पाच हजार रुपये क्विंटल तर मित्रांनो हा होता आजचा आपला कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथे रिअल कांदा मार्केट रिपोर्ट आजचा धन्यवाद